So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज बघा आम्ही सगळेजण घराची साफसफाई करायला लागलोय. चला आता तुम्हाला दाखवतो कोण कोण काय काय करायला लागले. चला बघा तर गाईज इकडं मम्मीचं काय चालू आहे बघा, गॉगल लावून क्लीन करायचं चालू आहे बघा.
डोळ्यात कचरा चालू आहे जातो ना बारीक.
हा, आणि इकडं सिया पण बघा, हे पण मम्मीचं बघितलं आणि बघा गॉगल लावून लगेच ती पण इकडं. हा, दोघं जण बघा कसे करायला लागलेत क्लिनिंग. तर आज आम्ही सगळेजण स्वच्छता करायला लागलोय आपल्या पूर्ण घराची, आणि तिकडं शॉपची पण करणार आहे. मी आणि दीदी तिकडं लागणार आहे, मम्मी आजी अनन्या इकडं सगळेजण हॉल आणि किचन करायला लागलात. आता इकडं ह्यांचं चालू आहे बघा किचन करायचं. या ती झाल्यावर झाडू नंतर मला दे, म्हणजे तिकडचं घेतो. आणि आज सगळं आम्ही स्वच्छता करणार आहे. आजचं आम्ही शेड्यूल सगळं थांबवले कामं आणि स्वच्छता करणार आहे. हां, विहान पण बघा गॉगल घातलेला आहे बघा. हो तुला छोटावाला देतो मुला, थांब. आधी तुम्हाला विहानचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. विहान काय केलाय सांगतो. गॉगल मागा लागलाय, आईनं गॉगल लावलेला बघितलाय आणि गॉगल मागा लागलाय, पण तो गॉगल जरासा आहे की नाही कट झालाय, त्यामुळे मी त्याला देत नाही, कुठं तर लागायचं नाकाला वगैरे, त्यामुळं तर रडा लागलाय, मला गॉगल पाहिजे.
हे बघा काही सगळं चकाचक करून टाकलं. हे बघा या काचा, ग्रिल आणि बाजूचे जे पट्टी असतात त्या, जाळी सगळंच. म्हणजे हे टाईल्सला कसं होतंय, 2-3दा हात फिरवायला लागतो. मग एकदा हात फिरवला की 2-3 महिने बघायला लागत नाही, एवढं चकाचक राहतंय. तेलकट होतंय ते काय होतंय, मध्ये पाली लई यायला लागल्या. त्यामुळे मी काय म्हणते, स्वयंपाक करायच्या आधी आधी मागं जाऊन बघायचं की पाल बिल आहे का, आणि मग हळूहळू खिडकी उघडायची. म्हणजे कसं होतंय, स्वयंपाक करताना चुकून पडलं स्वयंपाकात उघडं हे काय असलं तर आम्ही तर जास्त करून उघडं ठेवायच्या भानगडीत पडतच नाही. पहिलं झाकून चुकून. आता हे बघा, हे बघा, हे सगळं जेवणावर असा कपडा ठेवलेला आहे. हे आणता नंतर हे स्वच्छ धुवून जिकडं तिकडं वाळू घालणार, हे धुवून ठेवणार. इकडं बघा, इकडं असं छोटी भांडे आहेत ना, ते सगळे धुवून पुसून ठेवलेत, धुवून पुसून जमवलेले आहे ते. फक्त कपडा टाकलाय का धूळ जागेले की डबल एक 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 घासत बसायला लागतंय. आणि ह्या जी भरण्या आहेत सगळ्या उद्या रात्री सगळ्या बिनकामाच्या ते काढणार, एका पोत्यात भरून ठेवणार, तिकडं आपल्याला लागणार आहे शेतात आता. आणि मोठे मोठे डब्बा आहे ते इथं राहणार, बाकीचं सगळं छोटं सामान आहे ना ते मसाल्याच्या भरण्यांनाही लागणार आहे आपल्याला, ते तिकडं जाणार शेतात. तर चला आता हे बघा इथं एवढंच राहिले आता ही खिडकी आणि एवढं देवाला जरा पुसून घ्यायचं झाल्या तर ती सफेद झक दिसतं. नाही मग टाईल्स काय झाली तर किचन सगळं अंधार अंधार वाटायला लागतो. त्यामुळे फ्रेश जर राहायचं असलं तर वातावरण एकदम उजेडासारखं ठेवायचं असलं तर सगळं चकाचक पुसायला लागते. आता हे पण पुसून घेतलं, हे जे चौकट लावल्या ना आम्ही फरशीची, हे बघा हे पण पुसून घेतली आता सगळी. मी हे पुसली, बाहेरच्या खिडक्या पुसल्या,
ही वाली पट्टी आणि खालची या खाली खाली
हा, ही घेतली की ही पुसली. होय, ही पुसली सगळं. होय, खाली पुसलं, ही पुसलं, ही घासून घेतलं सगळं. अजून इथं थोडं राहिलं, ही आता नंतर घासणे पुरी घासत्याला. इथं सगळं काळं झालतं.
ही देवाऱ्याचं पण
ह्या सगळं हे ताराच्या चोथ्यानं हळूच घासून घेतलं सगळं. गॅस घेतला मागच्या साईडनं, सगळं घाण झालता.
म्हणजे कसं
तर गाईज बघा आता किचन झालं चकाचक. आता खालची बाजू तेवढं राहिल्या, फक्त फरशा राहिल्यात आणि किचनचं सगळं वरचं. हां, काय करणार आहे?
आधी वरचं झाडून घे.
झाडायचंच आहे आधी. हे एका तासात होतंय, लावून व्यवस्थित केलं आणि तासात होतंय. म्हणून खेळणी सगळी टाकतात आणि कागद सगळी खाली टाक. तर ते त्या तुझ्या हा सगळं टाकतात, बॉक्स, पिशव्या, कॅरी बॅग तेवढं चांगल्या ठेवायच्या.
म्हणजे एक पोतं कर आणि त्या पोत्यात भर सगळा कचरा.
हां हां होय
का सांग कुठला कचरा आणि कुठलं ठेवायला कळणार नाही.
हां.
कळलं काय? ह्याच्या साथ भरत आहे, नंतर भरायला वेळ लागतो.
ए बघा गाईस, सगळं स्वच्छता आज का करायला लागलोय आम्ही? उद्यापासून मग आणि आपलं अंथरूण धुवायचं सगळं पडलंय. वा वा वा, अरे बापरे किती ओरडते बघा. सियाचीन विहानचा दोघांचा गोंधळ उठला आमच्या कामात.
तर मम्मीचा इकडं आराम चालू आहे आता काम करून, आणि इकडं आता मी सगळं तुम्हाला दाखवतो. आता माझा अवतार काही चांगला नाही त्यामुळे दाखवू शकत नाही. <laughs> इकडं सगळं आता वरनं झाडून दिलं, हे बघा पूर्ण स्वच्छ केलं. आणि मी आता चाललोय कॉफी बनवायला सगळ्यांसाठी. आणि तो पण आता अजय आणि दीदी दोघंजण स्वच्छ करून घेतात खालचं. हे कपाट पण दीदीनं सगळं काढून दिली मला सगळं, मग मी स्वच्छ केले. आता अजून पुसायचं आहे, म्हणजे फक्त झाडू मारलाय त्याला. आणि आता बघा तिकडं कोपऱ्यातलं पूर्ण सगळा पसारा काढून, खूप दिवस झालं दुकान करायचं होतं स्वच्छ, पण होतच नव्हतं काहीच आम्हाला. फायनली आज सगळंच घर स्वच्छ करायचं आहे. हां हां, मग त्यामुळं सकाळीच लागलोय सगळेजणच मिळून. आता सगळं आतलं तर सगळं झालेलं आहे चकाचक. हे बघा ती ट्यूब पण निघली बघा स्वच्छ करताना, मग ती पुसून काढून स्वच्छ केली. आता नंतर फिट करून टाकतो मी. बघा आता कसं क्लीन दिसायला लागले घर. हे बघा किचन मी सगळं स्वच्छ करून दिलं होतं, तर आज किती स्वच्छता वाटायला लागल्या बघा घरात. तसं आम्ही वरच्यावर करतोयच. आणि सिया आल्या बघा माझ्याजवळ बसल्या, येऊन बघायसाठी येऊन बसल्या. मी आता कॉफी बनवणार आहे ना, तर ती येऊन बसल्या माझ्याजवळ. कुठलं सॉफ्ट ड्रिंक आहे. सो गाईज फायनली बघा कॉफी माझी रेडी आहे. आणि माझी कॉफी करण्याची थोडीशी युनिक पद्धत आहे. इकडं बघा डार्क कॉफी आहे आणि ही रेग्युलर कॉफी. म्हणून विहानला दीदी आता बघा <laughs> दूध चपाती चारते, आणि हा लगेच आलाय बघा कॉफी कॉफी करत. <laughs> सो गाईज काय झालं सांगतो तुम्हाला, सगळेजण काम करून थकवा आला, खाऊ खाणार आहे विहान बघा. आणि सगळ्यांना थकवा आल्यामुळे म्हटलं कॉफी बनवूया मस्तपैकी, थोडंसं रिफ्रेश होऊन आणि परत कामाला लागायचं आहे ना, त्यामुळे म्हटलं कॉफी बनवूया. तर या गाईज तुम्ही पण कॉफीचा आनंद घ्यायला. बाहेर आता वातावरण जरा ओपन आहे. आणि ही जाळी तर बघा गाईज, एवढी जाळी पॅक झाली धुळ्यानं, काहीच दिसत नव्हतं आरपारचं. आणि आता बघा तुम्हाला जाळीतनं दाखवा लागलो किती क्लिअर दिसायला लागले. तशी ती जाळी पण क्लिअर झाली आणि ही पण, दोन्ही जाळ्या सगळं
सगळं स्वच्छ.
हां, हे बघा गाईज, इकडचं अतुलनं सगळं काढलं आणि इकडं अजय, मन्नू, अन्नू, मी, सिया, विहान सगळे. अतुल ते ह्याच्यात भर की सुपातच भर ना, हातच्या सात बारीक ती सगळंच. नाही नाही, झाडू ना, झाडू काय आहे की तिथं मागं बघ मशीनच्या तिथं उभा केलेला असतो.
झाडू कुठं इथं नाही, कुठं आहे?
अच्छा राहू दे, त्यानंच भर त्याला, तेवढंच बारीक खर असते ना, मग ते धूळ होत जाते. तर हे बघा, हे स्वच्छ केलं आणि पसारा बघा, असं वाटतंय का गाईज की दुकानात एवढा पसारा असेल असं वाटलं का तुम्हाला तरी? तर हे बघा एवढा पसारा होता, हे आम्ही व्यवस्थित जमवलं होतं म्हणून दिसला नाही. तर हे बघा किती निघाला सगळा. आता हे सगळं दोघं जण स्वच्छ करून ठेवायला लागल्यात. अलमाऱ्या स्वच्छ करून घेतल्या, ते बॉक्स सगळे पुसले, इकडचं पत्रा, अँगल, भिंत, खिडक्या सगळं ओके केलं.
आणि फी आपण तिकडे कळतं ना लगेच.
हे बघा इथं दोघं बसल्यात भाऊ बहीण. तिकडं अतुल आहे. अतुल लय रागडू नको, ती वरचं हे वायर निघून जाईल काढायचं जास्त. आणि दंडी बी धु, दंडी बी धुवून घे.
सो गाईज बघा आता हा पॅसेज आहे का ना, इकडचा स्टोर रूम आपण सगळं क्लीन करून घेतलं मी. आता इकडचं अजून चालूच आहे. हे बघा, ही बरण्या वगैरे क्लीन करून करायचं.
तर गाईज बघा असं अँगल तिथं लावून जरा उंची वाढवायला लागलोय. खाली झालं ना तर लय हाल होत होतं. इथं लिंबूचं झाड बाहेर गेलंय कंपाऊंडच्या, तर ते पण हातच्या हात मग पत्रा लावल्यावर काय अडचण होणार, ते तर काढायला पण येणार नाही. म्हणून म्हणलं इकडच्या बाजूचं सगळं बाहेर गेलेलं कट कर आणि आतली जी बाजू आहे तेवढीच पसरली तर आपल्याला लिंबू तेवढंच खायला मिळतात घरच्या घरी, तेवढंच एखादा शेंड्याला फळ लागलं तरी चालतंय. तर बघा हे बघा सगळं कट केलं व्यवस्थित. हां, सकाळपासून काम करून दमलाय ना, तिथं बसा निवांत. सकाळपासून काय आमचं ही सगळी स्वच्छता झाली ना घराची, सगळी आतली बाजू सगळी स्वच्छ केली आणि दुकानची स्वच्छता आता ते अजय आणि दीदी करायला आल्या. आता किती वाजले बघा, 3 3:30 वाजल्या. तर आणि 3 3:30 झाल्यानंतर आता हे इकडं लागलेत बघा. शेडचं जरा लईच हाल झालं होतं आणि सारखं ते चुरा पडायला लागला होता लाकडाचा. हे बघा दिसत असेल तुम्हाला हे सगळं कट्ट्यावर, तर ते चुरा पडत होता सगळा, त्यामुळं सगळं हे करून घ्यायला लागलं आम्हाला सगळं अर्जंटमध्ये. पाणी सगळं बंबवर पडत होतं ना, मग बंब खराब होऊन जाणार सगळा.
फायनली फ्रेम सेट झालेलं आहे, असं येणार आहे आता पत्रा.
आज कामात काम झालं <laughs> है ना.
हा हा, आज आम्ही पसारा काढलाय आणि सगळं त्यात हे पण काम काढलं.
हां,
इकडे ॲक्च्युली खूप पसारा झाल्यासारखं झालं होतं, पण आम्हाला वेळच भेटत नव्हता.
वेळ आणि शेताची कामं चालू होती ना तिकडं फार्म हाऊसची, त्यामुळं रात्रच व्हायची यायला, 8:30 वाजून जायच्या. मग कसं करणार.
तर फायनली ह्याला मुहूर्त लागला आणि झालेलं आहे बघा आज काम फत्ते.
आज आम्ही इथं बसलोय बघा आपल्या किचनच्या दरवाजाजवळ, म्हणजे इकडं शेड मारायचं चालू आहे ना, इकडं शेड मारायचं चालू आहे, त्यामुळं आम्ही इथं बसलोय समोर. म्हणजे इकडं बघून व्यवस्थित पत्रा व्यवस्थित बसलाय का ते बघायसाठी आम्ही इथं बसलोय किचनच्या बरोबर समोर.
तर चला आणि दाखवते तुम्हाला नंतर. बॅक कॅमेरा काका पण बसल्यात, आम्ही दोघं पण बसले आणि आमचा विहान पण आत्ता उठला आहे ना मला. रडायला लागतं एकटं असलं की बाळ आमचं. ए बाळा, हे बघा, हे बॅक कॅमेरा. आता इथं अँगलची तयारी करायला लागलेत, नंतर मग वरनं पत्रा येणार. तर ते चाललंय व्यवस्थित फिटिंग करायचं, छान करायला लागलेत. तेवढा येते काय? हे काय हे निघत नाही.
सो गाईज बघितला तुम्ही, आत्ता गेले त्याने पण आज थोडा वेळ भेटला म्हणून दोन्ही कामे झालं. म्हणजे घर पण स्वच्छ करायचं होतं ते पण झालं, आणि मागं ते बंबचा जो शेड होता ना तो पण करायचा होता आपल्याला, आणि ते पण आज होऊन गेलं. मिस्त्री पण त्यांनी लगेच भेटले आपल्याला, आणि आज त्यांनी पण फ्री होते, आम्ही पण फ्री होतो, त्यामुळं दोन्ही कामं होऊन गेली. घर पण स्वच्छता झालं. आता अजून कामं आहेत भरपूर, बघूया आता काय काय करायचं हळूहळू. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो गाईज. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.